म्हणजे मी मूळचा आहे गुटकिंडीचा.
हां.
मी राहायला वाटेगावात.
हां.
पण म्हणजे वाटेगावचं नाव माझ्यामुळं मी एवढं केलंय की बस, म्हणजे रोज आपलं भैया ड्रायव्हर वाटेगाव म्हणतात. गोटखिंडी गाव कुणाला माहितच नाही माझं. मला घरात त्यांनी मुंबईला कामाला पण घालवलेला, पण मी तिथं कामाला थांबलेलोच नाही.
किती वर्ष मुंबईत तुम्ही काम वगैरे किती
वर्ष 9 महिना 15 दिवस थांबलो नाही. शेती पण आहे आपली, पण बैलगाडी क्षेत्र सोडून दुसरं कामच मला जमत नाही.
वगैरे? हा.
समीर भाई एक महिना बैलाकडे आलं नव्हतं.
समीर भैया.
बैल आम्ही घेतला.
हा.
समीर भाई एक महिना आम्हाला म्हणत होत की ह्यो एवढा एवढा कवा पाहायचा.
बैल. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. न भूतो न भविष्यतो अशा प्रकारचं जे मैदान चालू आहे ते मैदान म्हणजेच की आपलं पेडगाव हिंद केसरी 2024चं मैदान जबरदस्त भरलंय आणि या मैदानामध्ये आपल्याला एकदम कमी वयात बैलगाडी क्षेत्र अख्खं एकदम गाजवून ठेवणारे म्हणजेच की आपल्या बरोबर आहेत भैया डायव्हर. तर भैया डायव्हर यांच्याशी आपण एक छोटीशी आपण त्यांच्याकडनं मुलाखत घेऊया. ड्रायव्हर नमस्कार. भैया शेठ.
नमस्कार.
दादा, आता जवळजवळ मला वाटतं एक 4-5 महिने तुम्ही क्षेत्रातनं जरा विश्रांती घेतली होती, बरोबर?
कंप्लीट एक 4 महिने तरी विश्रांती घेतली.
हा, 4 महिने जवळजवळ मित्रांनो त्यांनी विश्रांती घेतलेली. तर बैलगाडी क्षेत्रात म्हणजे जबरदस्त कमी वयात नाव मिळवलेले आपले भैया ड्रायव्हर. तर भैया ड्रायव्हर, काय झालेले एकदम तुम्ही 4 महिन्यात एकदम विश्रांतीच घेतलेली?
4 महिने म्हणजे गाडीत बसलेलो फेऱ्यासाठी आणि गाडी अचानक फिरल्यामुळे पाय जरा क्रॅक झालता, त्यामुळे जरा विश्रांती होती. पाय फ्रॅक्चर होता.
पाय फ्रॅक्चर होता. कुठं झालं नेमकं?
हे चिपळूणला झालं, कोकण केसरी.
कोकणात. हा, म्हणजे तुम्ही कोकण केसरीच्या वेळी त्या साईडला गेलेला.
हा,
तर मित्रांनो, कोकण केसरीच्या वेळी असं झालेलं भैया ड्रायव्हरांबरोबर. आता कव्हर झाले ना एकदम?
आता झालंय, कवर झालंय.
आजचं मैदान कसं भरलंय, कशा प्रकारचं नियोजन, कशा प्रकारची गाडी आज तुम्ही पळवली?
म्हणजे मैदान मोरेंचं मैदान आहे म्हटलं की मैदान क्लिअरच आहे. गटबीट कालच पडले ते, 1000 गाड्या नोंद होत्या, काल गट पडले ती आणि गाडी पण चांगली पाहिली आमची.
आता म्हणजे जसं आपण म्हणतो की कुठं ना कुठं तरी एक वेगळंपणा नाही तर नाविन्य असं घेऊन येतात मैदानामध्ये दरवेळीस मोरे साहेब. या वर्षी त्यांनी काय केलं, हजाराच्या वर जवळजवळ गाड्या नोंद झालेल्या, नियोजन कसं करायचं ह्या सगळ्या गोष्टी होत्या. पण त्यातनं पण जवळजवळ सकाळी 7 वाजता पहिला फेरा पळायला गेला. काय सांगाल त्याविषयी?
7 वाजून 14 मिनिटानं पहिला फेरा पाहिला आज.
काय सांगाल त्याच्याविषयी, काय सांगाल तुम्ही?
त्याच्यामुळं म्हणजे मैदान पण लवकर फायनल होईल आणि सकाळी लवकर चालू केल्यामुळे सगळ्यांचं म्हणजे सगळ्यांनीच चांगलं आहे.
म्हणजे बाकीचे मैदान जे भरवतात त्यांनी काही ना काहीतरी आदर्श घ्यावा त्यांच्याकडनं आणि या प्रकारे मैदानं भरवली.
म्हणजे मोरे सरकारांचा अनुभव सगळ्यांनी घेतला पाहिजे. मैदान लवकर चालू करून लवकर होईल तेवढं सगळ्यांनी बरं आहे. नाहीतर परत संध्याकाळ पडली, फायनल झालं नाही, मग बक्षीस वाटून घ्या. त्या परत असं लवकर झालं काय टेन्शन नाही ना.
भैयासाहेब, काय सांगाल आजचं मैदान कशा प्रकारचं भरले, फाट्या वगैरे कशा आहेत आणि कुठली कुठली गाडी आज तुम्ही पळवली तरी?
फाट्या बिट्या सगळ्या म्हणजे चांगल्या आहेत त्या. आणि गाडी पळवल्या माणिकराव आणि हरण्याची, वडकीचा हरण्या.
एकच गाडी पळवली का आज तुम्ही?
हा, एकच गाडी पळवल्या.
कशा प्रकारचं गाडीला स्पीड वगैरे लागलं कसं?
स्पीड चांगलं लागलंय. डाव्याकडनं बाहेरनं गाडी होती, चांगलं स्पीड लागलं.
आता भैया साहेब, तुमचा जो प्रवास आहे बैलगाडी शर्यत क्षेत्रातला ॲज अ ड्रायव्हर म्हणून कधीपासून चालू झाला आणि वयाच्या कितव्या वर्षापासून तुम्ही याच्यामध्ये आलाय नेमकं?
मी फर्स्ट टाइम म्हणजे बैलगाडी शर्यती बघायला येत होतो. आमचं मामांचं दुकान आहे चिरमुर ही, त्या येत होतो. परत हळूहळू बैल बिल सोडायला लागलो आणि होरकरवाडीला पुण्याला अड्ड्याला गेलतो मी फर्स्ट टाइम समीरबायांचा शायरी घेऊन. तिथं गाडीचं जो मोडलं, परत गाडीचं ड्रायव्हर कोण बसत नव्हतं.
हा.
आणि 45 37व्या गटात गाडी परत निघल्यावर आमचं राहुल दादा म्हणलं गाडीला ड्रायव्हर कोण नाही बाया, तूच गाडी आण आता. तिथं फर्स्ट टाइम गाडीत बसलो आणि तिथं गाडी होरकरवाडीला मी 3 नंबर केलता.
तर त्यावेळेस तुमचं वय काय होतं साधारण तरी?
वय तरी आत्ता 23 आहे, म्हणजे 20 20 20 एक तर वय असेल.
19-20 वर्ष तुमचं वय असेल.
हा, 19. हो.
ह्याच्या अगोदर तुम्ही कधी कुठं गाडी म्हणजे फेऱ्याला वगैरे बसलेला का?
फेऱ्या बेऱ्याला गाडी हाणत होतो, पण अड्ड्यात फर्स्ट टाइम तिथं हाणली आणि तिथं गाडी फायनलात राहिली.
हा. भैया साहेब, तुमच्या घरातनं काय प्रतिसाद कसा आहे? विरोध वगैरे करतात का कसं काय आता तुम्ही?
विरोध म्हणजे आता आपल्या मामाच्यात मोहचा नाद आहे बैलगाडी शर्यतीचा आणि पहिल्यापासून आपल्या घरात एक दोन तीन बैल तर कायम असते ती, त्यामुळं आपल्या घरात तर विरोध नाही अजून.
हा. आता एवढ्या काही आता कसं आहे, बैलगाडी शर्यत क्षेत्रातला जो जॉकी आपण म्हणतो जिगरबाज माणूस लागतो, कारण का पुढं शेवटी जनावर आहेत, कुठं धडाकतात कुठं पडतात, काय होईल काय होईल, म्हणजे जीवावर बेतून हा सगळा खेळ असतो.
हो हो.
काय सांगाल त्याच्यामध्ये तुमच्या एकदम जीवावर बेतलेलंच असतं तसं म्हणाय गेलं तर?
जीवाव म्हणजे आपल्याला धाडस असलं तरच गाडीत बसलं पाहिजे. आता मी पण म्हणजे बारकं होतो, मला पण सारखं वाटायला गाड्या हाण्या गाड्या हाण्या, पण एक राहुल दादाने माझं स्वप्न एकदा पूर्णच केलं, तेव्हापासून मी ज्या गाड्या हाणायला लागलोय ते आता भीती भीती काय वाटत नाही गाडी बिड्या हाणताना.
आता एवढ्या 4 महिन्यापूर्वी तुमचा ऍक्सिडेंट झाला, घरातली काय म्हणली का बाबा नको आता पाय तुझा दुःख हे झालाय, क्रॅक वगैरे झालाय, आता हे क्षेत्र बास कर, असं काय म्हणले का घरातली?
घरातली तसं काय म्हणत नाही, फक्त घरातली म्हणतात पाय क्लिअर होऊन दे, गाड्या रोज हाण, फक्त पाय क्लिअर होऊन दे. आपल्या घरातले विरोध विरोध काय करत नाही ते गाडी बिड्या हाणाय.
फक्त की बाबा दुखापत काय करून घेऊ नकोस.
हा, दुखापत काय म्हण नको कुठं, फक्त व्यवस्थित जा आणि व्यवस्थित ये एवढंच बोलते.
आता कसं आहे, तुमच्यामुळं तुमच्या आजूबाजूच्या म्हणजे गावाचं वगैरे नाव होतं की बाबा भैया साहेब या गावाचे, तर त्यामुळं गावातला कसा काय प्रतिसाद आहे तुमच्या मित्रमंडळी वगैरे यांचा कसा काय?
गावातला प्रतिसाद म्हणजे मी मौसा आहे गुटकिंडीचा, मी राहायला वाटे गावात, पण म्हणजे वाटेगावचं नाव माझ्यामुळं मी एवढं केलंय की बास, म्हणजे रोज आपलं बाया ड्रायव्हर वाटेगाव म्हणतात, गोटखिंडी हे गाव कुणाला माहितच नाही माझं.
हा हा.
आणि मी स्वतः म्हणजे गोटखिंडी गाव सांगत नाही, वाटेगाव जी पहिल्यापासून सांगतोय.
भैया साहेब, तुमच्या आठवणीतलं म्हणजे किती असं मैदान की ते तुम्ही आयुष्यात विसरूच शकत नाही, असं कुठलं मैदान हो?
विसरू शकत नाही म्हणजे पेडगावचं मागल्या वर्षीचं मैदान, पेडगावचं मागल्या वर्षीचं मैदान ह्याच मैदानात माणिकन इजुमान यांचा सरदार होता.
हा, याच मैदानावर. हा.
गट 12व्या गटात 6 नंबरचं तासाव गाडी होती
हा.
आणि जवळजवळ 6 ते 7 ड्रायव्हर गाडीच्या मागं होतं.
हा.
तेवढ्या ह्याच्यात म्हणजे समीरबाई आणि राहुल दादा म्हणतात की गाडी तुझा आज बाया आणायची. तिथं गट मी अंतरान काढला. मी 1 नंबर तासावल्यावर म्हणजे आमच्या स्वतः ग्रुपला तर वाटत होतं की गाडी आज काय लागणार नाही.
बसत नाही. हा.
पण एक छकड्या ते 1.5 छकड्यानं सेमी काढलेला आणि दुसऱ्या दिवशी फायनल झालं सकाळी 1 नंबर केलता माणिकरावनं.
हा. म्हणजे ते तुमच्या आठवणीतलं सगळ्यात म्हणजे सगळ्यात आठवणीत राहणारं तुमचं मैदान.
आठवण हा
भैया साहेब, आता तुम्ही जास्त करून कुठल्या कुठल्या बैलांना म्हणजे जास्त करून पळवता कसं?
पळतो म्हणजे आत्ता तर सगळ्यात जास्त म्हणजे माणिकराव थांबतोय, नाहीतर सगळे बैल मी हाणले ते.
माणिकरावचं वैशिष्ट्य काय सांगाल? कशा प्रकारचं पळे, कशा प्रकारचं काय?
माणिकरावचं वैशिष्ट्य म्हणजे पब्लिकला डाव्या साईडला तर पब्लिकला आला तर बघायचंच नाही, म्हणजे दोन्ही साईड पब्लिकला पळतोय पण डावीला पब्लिकला धरूनच हाणायचा. त्याला सुटलं की एकच माहित आहे, सॉल फक्त पास करायचं, स्पीड आहे त्याला जाग्यापासून. आणि गाडी बिडी असला तर मग काय ओव्हरटॅकच करून देत नाही, गाडी कडपासून कडपात्र पळतो.
आता माणिकरावकडे जर आपण बघितलं तर तो बैल आपल्या जरा शरीर यष्टीनं छोटा वगैरे वाटतो.
स्वतः समीर बाई एक महिना बैलाकडे आलं नव्हतं,
समीर भैया.
बैल आम्ही घेतला.
हा.
समीर बाई एक महिना आम्हाला म्हणत होत की ह्यो एवढा एवढा कवा पाहायचा.
बैल. हा हा. त्याच्या शरीर यष्टीकडनं जर आपण
हा, शरीर रस्त्यानं बघितलं एक महिना समीर बाया स्वतः मुंबईतनं गावाला आलं नव्हतं.
हा.
आम्ही चौकाने जाऊन बैल घेतला, राहुल दादा, समीर बाया, हे चिकोबाया, अंबरन, मी.
हा. हा.
पण आम्हाला पण भीती वाटत होती की एवढ्या पैशाचा बैल आपण घेतलाय, पळेल का नाही. पण पहिल्याच मैदानात आपल्या स्वतःचा बैल आणि माऊली आणि माणिकराव पळवून गाडी फायनलला राहिली.
म्हणजे पहिल्याच
पहिल्यापासून घ्याल त्या मैदानात तो फायनलला आहे.
फायनलला आहे. म्हणजे समीर भैयांचा पण विश्वास नव्हता की ह्यो पळेल का न, पण हा, पण भैया ड्रायव्हर यांचा विश्वास होता की हा बैल पळणार आणि आज तागायत भैया ड्रायव्हरच त्याच्यावरती ड्रायव्हर असतात.
हा, स्वतः समीर बाई एक महिना आला नव्हता बैला. हा,
भैया ड्रायव्हर, आता तुमचं साधारण वय किती आहे तरी?
आत्ता 23 आहे.
आता नवीन नवीन बैलगाडी शर्यतामध्ये नवीन नवीन मुलं येतात, ड्रायव्हर येतात, त्यांना काय तुम्ही संदेश काय सांगाल, कशा प्रकारे तुम्ही?
संदेश म्हणजे गाड्या हाणून देत, हाणायबद्दल काय नाही, फक्त गाड्या सावरून आणि संभवून हाणून देत. सगळ्यात महत्वाचं ड्रायव्हरला गाडी जुळवाय आली पाहिजे. गाडी जुळवाय आली तर मग ड्रायव्हर ते होतोय बरोबर.
समजा बैल पळणार आहेत आणि नवीन ड्रायव्हर असतं तर म्हणजे किती टक्के हा ड्रायव्हरचा हिस्सा असतो आपला बैलांच्या यशामध्ये, पळण्याचा एक नंबर करायचा म्हणला तर?
90% बैलांचं काम आहे, 10% ड्रायव्हरचं काम आहे.
आता ज्यावेळेस तुम्ही बैल पळवता त्यावेळेस म्हणजे नेमकं काय तुमच्या मनामध्ये काय चालू असतं, कशा प्रकारे चालवायची, काय चाललं असतं, काय धाकधूक वगैरे कशा प्रकारचं मनात काय नेमकं चाललेलं असतं तुमच्या?
धाकधूक काय नसते, फक्त ड्रायव्हरची इच्छा एकच असते की गाडी आपली लागली पाहिजे. आणि एखादा बैल खालून पळतो, मग एखादा पुढं पळतो, मग खालून पळणारा बैल हातात धरून जरा कमी पळणाऱ्या बैलाला काढून घेऊन पुढं पळणाऱ्या बैलाला मग शिव आणायचा.
आता भैया ड्रायव्हरांची इच्छा कुठल्या कुठल्या बैलांना आपल्या महाराष्ट्रातील कुठली कुठली बैल पळवायच्यात त्यांची इच्छा आहे पुढं?
इच्छा म्हणजे बकासूर एक राहिलाय, मथुर एक राहिलाय आणि मांगडे त्यांचा सुंदर एक राहिलाय.
म्हणजे ही जी बैल आहे ती तुम्हाला
ते 3 ते 4च बैल फक्त राहिलेत, नाहीतर मोठा सोन्या हाणलाय, बालामा अक्षय मोरेंचा हाणलाय, सगळे मोठे मोठे सगळे बैल हाणले.
आजचं काय वाटतंय, कुठल्या कुठल्या गाड्या म्हणजे तुमच्या मते तुमच्या दृष्टिकोनात ना आम्हाला सांगा, कुठली कुठली बैल म्हणजे नंबरात राहू शकतील आज?
जे आजच्या म्हणजे गाड्यांनी सगळ्यात स्पीड चांगलं लागले.
हा,
आता सेमीला जशा गाड्या निघतील त्या त्या गाड्यांचं सांगू शकतोय आपण.
आता ड्रायव्हरचा एक वेगळा दृष्टिकोन असतो की बाबा हे मैदान कठीणच आहे, हे चढाचं आहे, हे उताराचं आहे, कसं काय हे मैदान आपलं कसं आहे, ह्या मैदानाविषयी काय सांगाल तुम्ही?
एखादा बैल घसाऱ्याला पळतो, एखादा चढाला पळतो, एखादा कटणाला पळत नाही, एखादा मौरानाला पळतो, त्या बेतावर मग नियोजन करायला लागतंय.
त्याच्यावर सगळ्या नियोजनवरती ह्या गोष्टी
म्हणजे ड्रायव्हरलाच कळालं पाहिजे की बा आता ह्यो बैल इथं पळणार आहे, कटणावर पळत नाही, मातीत पळतोय, चढाला पळत नाही, घसाऱ्याला पळतोय, हे ड्रायव्हरला मेन कळायला पाहिजे. मग त्यावर ते सगळं नियोजन होतं.
बैलगाडी शर्यत क्षेत्रामधलं आपलं भैया ड्रायव्हरचं जे अंतिम ध्येय आहे की बाबा हे आपल्याला भेटलं, सगळं आपण आयुष्यात मिळवलं, हे काय आहे नेमकं, तुमची इच्छा काय आहे नेमकी?
माझी इच्छा म्हणजे सगळ्या इच्छा माणिकरावनं माझ्या फेडले त्या, म्हणजे जाईल तिथं मला कवाच नाराज करत नाही, जाईल त्या अड्ड्यात मला ते इच्छा पूर्णच करून देतोय,
हा, पूर्ण केलं म्हणजे अशी कुठली इच्छा आता तुमची काय राहिली नाही?
कुठलीच इच्छा राहिली नाही.
इच्छा तशा तुमच्या म्हणजे कमी वेळात तुम्हाला हे सगळं यश भेटलंय.
हा, म्हणजे सगळ्यात कमी वयात मला त्यानं सगळं करून दावलंय.
आता तू पुढचं भविष्यात काय बघताय तुम्ही? बैलगाडी शर्यत क्षेत्रच करणार का दुसरं काय शेती वगैरे काय करता, दुसरा व्यवसाय वगैरे?
शेती पण आहे आपली, पण बैलगाडी क्षेत्र सोडून दुसरं कामच मला जमत नाही.
हा, काय दुसरं करायचं नाही आपण?
हा, दुसरं काय नाही. मला घरातल्यानी मुंबईला कामाला पण घालवलेला, पण मी तिथं कामाला थांबलेलोच नाही.
किती वर्ष मुंबईत तुम्ही काम वगैरे किती
वर्ष 9 महिना 15 दिवस थांबलो नाही.
म्हणजे मन तुमचं लागत नाही तिकडच्या साईडला,
मन लागत नाही नव. मी घरातल्यांनी सांगितलं मी इथं कायम राहतो, तुम्हाला काय असेल ते माझं मी करतो, पण मला काय मुंबई जमत नाही.
म्हणजे बैल आणि बैलगाड्या शर्यत ह्याच्याशिवाय मन तुमचं कुठं रमत नाही.
दुसरं कामच करत नाही मी काय.
आता भैया ड्रायव्हर, तुमचं शिक्षण किती झालंय तरी?
माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालंय.
बघू शकता मित्रांनो, भैया ड्रायव्हरांचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालंय. कुठल्या साईड मधून झालंय?
आर्ट.
आर्ट मधनं. म्हणजे आपण म्हणतो की जास्त बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये जास्त कोण शिकलं नसेल, पण बघा ह्या गोष्टी आपल्याला पण माहिती पाहिजेत की शिक्षण पण त्यांचं झालंय, पण तरी पण भैया ड्रायव्हर इथनं पुढं कुठं तुम्ही जॉब वगैरे करायचं किंवा कुठं बिझनेस करायचं काय आहे का डोक्यात?
जॉबची काय गरज नाही, कारण की बैल आता मी ड्रायव्हर असल्यामुळे रोजचं नाही म्हणलं तर पाक नाही म्हणलं तर 5-7 हजार रुपये मी घेऊन जातोय घरला.
हा, रोजचं 5-7 हजार रुपये
हा, रोजचं घेऊन जातोय, त्यामुळे काय टेन्शनच नाही ना.
म्हणजे नाही म्हणलं तरी तुमचा इन्कम फक्त 10 दिवसाचा, आपण महिन्याच्या 30 दिवसाचा जरी नाही कॅल्क्युलेट केला 50 एक हजार तुम्ही आरामात, म्हणजे क्लास 2 ऑफिसर जेवढा असतो.
त्यामुळे काय टेन्शन नाही ना, त्यामुळे कशा जॉबची बिबची गरज लागते काय.
हा, बघू शकता हे जबरदस्त असे ड्रायव्हर आपले भैया ड्रायव्हर यांची आपण छोटीशी मुलाखत घेतली. दादा, तुमचा खूप तुम्ही किमती वेळ मला दिला, तुमची सगळे मला तुम्ही माहिती सांगितली, एकदम खुलून बोलला, त्याविषयी तुमचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि तुम्हाला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा होतो दादा, धन्यवाद.